वहिनीच्या खोलीतून रात्री विचित्र आवाज येत होता. भाऊ तर बाहेरगावी आहे, मग वहिनीच्या खोलीतून असा आवाज कसा काय येतो ते बघण्यासाठी धीराने खिडकीतून बघितले. त्याने जे काही बघितले ते तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मध्यरात्री विवेकला अचानक जाग आली आणि त्याला विचित्र असा आवाज येत होता. हा आवाज कुठून येत आहे हे नक्की त्याला कळेना. थोड्या वेळाने आवाज बंद झाला आणि त्याने नंतर दुर्लक्ष केले आणि परत तो झोपला. विवेक आणि त्याची वहिनी दोघेच घरामध्ये होते. विवेकचा मोठा भाऊ बाहेरगावी गेलेला होता. त्याला जाऊन 4 दिवस झाले होते आणि परत तो 5-6 दिवस बाहेरगावी काही कामानिमित्त थांबणार होता. घरी विवेकची वहिनी आणि विवेक दोघेच होते. विवेक कॉलेजला होता. तो त्याच्या खोलीमध्ये थोडाफार अभ्यास करायचा आणि नंतर तो एकटा तिथे झोपायचा. त्याची वहिनी तिच्या खोलीमध्ये झोपत. संध्याकाळी जेवण वगैरे आटोपून विवेक त्याच्या वहिनीला म्हणाला, वहिनी मी जातो माझ्या खोलीमध्ये. विवेक त्याच्या खोलीमध्ये गेला. थोडा वेळ तो अभ्यास करत बसला होता आणि नंतर त्याला झोप येत होती. थोड्या वेळाने विवेकला झोप लागली. परत मध्यरात्री विवेकला जाग आली. परत त्याला विचित्र आवाज येऊ लागला. विवेकला हा आवाज त्याच्या घरामधून येत होता. त्याने बाहेर येऊन बघितले. विवेकला तो विचित्र आवाज त्याच्या वहिनीच्या खोलीतून येत होता. त्याने विचार केला की वहिनी तर एकटीच आहे, मग आवाज का येतो खोलीमधून आणि असा विचित्र आवाज कसा काय येत आहे? विवेक जसा त्याच्या वहिनीच्या खोलीजवळ गेला आणि त्याने दरवाजा वाजवला तसा आवाज बंद झाला. त्याच्या वहिनीने दरवाजा उघडला आणि ती विवेकला म्हणाली, काय झालं विवेक, तुम्ही कसं काय आले एवढ्या रात्री? विवेक म्हणाला, वहिनी मला विचित्र आवाज येत होता त्यामुळे मी आलो. विवेकची वहिनी म्हणाली, विचित्र आवाज मला तर नाही आला, तुम्हाला भास झाला असेल, तुम्ही जा आणि झोपा. विवेक विचार करत करत त्याच्या खोलीमध्ये गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा रात्री त्याला परत आवाज आला तेव्हा तो आवाज न करता त्याच्या वहिनीच्या खोलीजवळ गेला आणि त्याने खिडकीतून डोकावून बघितले. वहिनीला असं विचित्र बघितलं होतं की त्याला अगोदर डोळ्यावर विश्वास बसेना. वहिनीची नजर खिडकीतून बघत असलेल्या विवेककडे गेली आणि तिने जवळचा मोबाईल दूर फेकून दिला.
विवेकची वहिनी मोबाईलमध्ये काहीतरी विचित्र असं बघायची आणि ती स्वतःला पण. विवेकने नंतर तिला समजावून सांगितले आणि भावाला पण लवकर बोलवून घेतले आणि वहिनीला सोबत घेऊन जा असं तो त्याच्या भावाला म्हणाला. त्यानंतर त्याची वहिनी आणि त्याचा भाऊ सोबत राहू लागले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.